नमस्कार, मी Arvind Athalye. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त श्री प्रसाद कुलकर्णी धायरीचे यांचा एक अतिशय सुंदर असा अभंग मी तुम्हाला ऐकवणार आहे आणि नंतर त्या अभंगावर मी पुढे चर्चा करणार आहे. त्यांचं नाव प्रसाद आहे. प्रसाद कशाला म्हणतात? ईश्वरासमोर अन्न ठेवून त्याला पाणी फिरवल्यानंतर तो प्रसाद होतो. एरवी ते आपलं साधं अन्न असतं आणि या प्रसाद म्हटल्यानंतर त्याची चव, कारण ते त्याचं होतं, ईश्वराचं होतं, ते आपलं राहत नाही. आणि त्यामुळे प्रसादाची चव जी अत्यंत न्यारी असते, वेगळी असते आणि अतिशय सुंदर असते. याचं कारण प्रसाद हा ईश्वराला अर्पण केलेला असतो. तसं हे प्रसाद कुलकर्णींनी गायलेलं गाणं जे आहे, जो अभंग आहे, तुकाराम महाराजांचा हा अभंग आपलं मन वेडावून टाकेल आणि त्यातली आतली जी उत्कटता आहे, साधकाच्या मनामध्ये अत्यंत उत्कट भाव असणं आवश्यक आहे आणि हे भाव त्यांच्या या अभंगातून इतके छान प्रतीत झालेले आहेत की तुमचं हृदय ते जिंकणार यात काही शंका मला वाटत नाही. तर आपण पहिले या अभंगाला प्रस्तुत होऊया आणि नंतर त्या अभंगासंबंधी आजच्या विशेष दिनविशेषाचा अर्थ काय होऊ शकतो हे आपण नंतर पाहणार आहोत. तर आपण प्रस्तुत होऊया श्री प्रसाद कुलकर्णी धायरी यांच्या गायनाला.
भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रिंदिवस, पाहे रात्रिंदिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागलीसे आस. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन, ओ तैसे माझे मन, वाट पाहे भेटी लागी जीवा लागलीसे आस. दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, लेकी आसावली, दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, लेकी आसावली, पाहतसे वाटुली, पाहतसे वाटुली पंढरीची, भेटी लागी जीवा लागलीसे आस, भेटी लागी जीवा लागलीसे आस. भुकेलिया बाळा अति शोक करी, भुकेलिया बाळा अति शोक करी, वाट पाहे परी, ओ वाट पाहे परी, माऊलीची भेटी लागी जीवा लागलीसे आस, भेटी लागी जीवा लागलीसे आस. तुका म्हणे मज लागलीसे भूक, लागलीसे भूक, तुका म्हणे मज लागलीसे भूक, लागलीसे भूक, दावुनी श्रीमुख, दावुनी श्रीमुख, दावी देवा भेटी लागी जीवा लागलीसे आस, भेटी लागी जीवा लागलीसे आस. पाहे रात्रिंदिवस, पाहे रात्रिंदिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा लागलीसे आस, भेटी लागी जीवा लागलीसे आस.
प्रसाद कुलकर्णी यांच्या तोंडून आपण भेटी लागी जीवा लागलीसे आस हा अभंग ऐकला. तुका माऊलींनी किती व्याकुळ होऊन हा म्हटलेला आहे. गुरुच्या भेटीची आस कशी असावी याचं हे अतिशय उत्तम असं उदाहरण आहे. साधकासाठी अत्यंत आदर्श असं हे उदाहरण आहे की गुरुचा वाट पाहता पाहता रात्रंदिवस कसा निघून जातो, किती वाट पाहावी लागते. आणि ही वाट पाहता पाहता जी काही त्यांनी उदाहरणं त्यात दिलेली आहेत, तुका इथं फार प्रचंड मोठी काव्य निर्माती होऊन गेली. अभंगाचा अर्थ काय? जो कधीही भंग पावत नाही, त्या काळातही तो तितकाच महत्त्वाचा होता आणि या काळातही तो तितकाच महत्त्वाचा आहे. त्याला अभंग म्हणतात, जो भंग नाही पावत. अभंग म्हणजे हिरा असतो, चकचकणारा, हृदयात प्रकाश पाडणारा, असा हा तुकामाईंचा अभंग. भेटी लागी जीवा लागलीसे आस. तुकारामाच्या या आनंदात, या तडफडण्यात, ही तडफड आहे आपल्या गुरुची भेट व्हावी, आपल्या ईश्वराची भेट व्हावी, आपल्या विठोबाची भेट व्हावी. ईश्वर, गुरु, विठोबा सगळे एकच आहे. आपण अलग अलग मानतो. त्या विठोबालाही निर्मिती त्या ईश्वरानेच केली आहे आणि त्या ईश्वराची निर्मिती आपल्या गुरुंनी केलेली आहे. इतकं ते सरळ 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 उदाहरण आहे.
तेव्हा या जी आस आहे ही आस साधकाला आतून लागली पाहिजे की केव्हा एकदा मी भेटेन. तळमळ, माशासारखी तडफड आहे ती. चकोर पक्षाचं उदाहरण याच्यामध्ये दिलेलं आहे. चकोर हा चंद्राच्या भेटीसाठी आसुसलेला असतो आणि हा जसा वाट पाहतो चंद्राच्या भेटीची, दुसरं काही नाही आहे त्याच्या आयुष्यात, हे चंद्राची भेट. तसं माझं मन या गुरुसाठी आसुसलं पाहिजे, तळमळ आत असली पाहिजे. ही तळमळ या अभंगामध्ये किती सुंदर व्यक्त झालेली आहे. आतले जे भाव आहेत दाटून आलेले आहेत. असं वाटतं की आपण तुकाराम व्हावं, तुकारामाच्या या भावनेशी आपण सम्मिलित व्हावं, त्या भावनेत विरघळून जावं. जशी माहेरची लेक असते, सासरी जाते, बिचारी दिवाळीची वाट पाहत असते, माझी माय मला बोलवेल, माझी माय माझं कौतुक करेल, माझा भाऊ मला भेटेल, माझे पिताश्री मला भेटतील. आसुसलेले असते त्या दिवाळीसाठी. तसं तुम्ही आसुसलं असलं पाहिजे. किती वाट पाहते त्या पंढरीची. पंढरी हे माहेर आहे. सर्व संतांनी हे म्हटलं की पंढरी माझं माहेर आहे, माझे माहेर पंढरी. आणि ह्या माहेरला जाण्यासाठी जशी ती आसावलेली असते तसं आपण आसावलेलं असलं पाहिजे. बाळाला भूक लागते, तडफड होते, आई दिसते समर्पण, जेवायला मिळत नाही, स्तन्य मिळत नाही. आणि अशा वेळी रडायला लागतं, हातपाय आपटायला लागतं, आई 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 भूक लागली. ही भूक खरी आहे का खोटी आहे हे आईला समजत असतं. खोट्या भुकेनी रडणाऱ्या बाळाकडे आई कधी जात नाही. तिला माहिती असते ही भूक खोटी आहे. तुमची भूक खरी आहे का खोटी आहे हे गुरुला बरोबर माहिती असतं. तुम्ही कुठल्या स्वार्थाने त्याच्याकडे येता, स्वार्थ असतो का परमार्थ असतो? माझा संसार चांगला व्हावा यासाठी येणाऱ्या शिष्याकडे गुरु विशेष लक्ष देत नाही कधी. त्याला तो त्याज्य करत नाही, कारण गुरुला शेवटी सगळे सारखे असतात. परंतु त्याला माहिती आहे की हा कोसो लांब आहे, याला एवढ्यात हात लावण्यात अर्थ नाही. याची जेव्हा आतलं हृदय परिवर्तन होईल तेव्हा याला आपण हात लावू. त्यामुळे माऊलीची आपण वाट पाहावी. गुरु प्रत्यक्ष जडशरीरी असला पाहिजे अशी आवश्यकता नाही आहे. गुरु तत्व आहे. हे मी वारंवार माझ्या प्रत्येक भाषणात सांगण्याचा प्रयत्न करतो. अरे गुरुला समजून घ्या.
हा विठ्ठल आतच आहे, पण विठ्ठल केव्हा दिसतो? तुका झालासी विठ्ठल, केव्हा विठ्ठल होतो तुका? तुका स्वतः विठ्ठल होतो. विठ्ठल आणि तुका यात काही अंतर नाही. अंती गुरुरूप ही गुरु आणि शिष्यात काही अंतर नाही. अशी जेव्हा स्थिती येते, दोघांची मानसिक स्थिती एक असते. गुरु आणि शिष्य यात काही भेदभाव राहत नाही. आपलासा करतो. आपलासा म्हणजे सगळे आपले गुण असतात ते सगळे तो त्या शिष्याला देत असतो, अर्पण करत असतो. परंतु शिष्यानी तेवढी आपली पात्रता उत्पन्न केली पाहिजे. ही पात्रता उत्पन्न करण्याचं काम या एकादशीला आपण सुरुवात करावी, या गुरुपौर्णिमेला आपण सुरुवात करावी. एकादशीचा अर्थ 11 इंद्रिय आहेत आपली, परमेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय आणि मन, हे 11 एकवटून एकादशी आहे. आणि ही एकादशी <coughs> चातुर्मास चालू होतो या एकादशीला, आणि मग ही पौर्णिमा येते. आपले सर्व जितके काही देह आहेत, जडलिंग कारण महाकारण सगळे विसरून गेलो पाहिजे. सगळे मिळून त्या परमेश्वराच्या, त्या गुरुच्या सम्मिलित होणार आहोत आपण. सर्वस्व आपलं त्यात द्यायचं आहे. गुरुला काय हवं असतो तुमच्यापासून? गुरुला तुमच्यापासून समर्पण पाहिजे असतं. हे समर्पण ज्या क्षणी होईल त्या क्षणी गुरु तुम्हाला प्रसन्न होईल. अनेक गुरूंची उदाहरणं पाहतो. शिष्यावर कृपा केव्हा केली जाते हे आपण शिकतो, वाचतो, पण आत्मसात करत नाही. हे आत्मसात करणं आवश्यक आहे. तेव्हा तुका म्हणे मज लागलीसे भूक धावूनी श्रीमुख दावी देवा. मला अशी कडकडून आतून भूक लागली पाहिजे, मला आतून असं प्रचंड प्रेम उत्पन्न व्हायला पाहिजे त्या गुरुचं. गुरुशिवाय दुसरं काय नाही ही अवस्था जेव्हा येईल, विठ्ठलाशिवाय दुसरं काय नाही ही अवस्था जेव्हा येईल तेव्हा तो धावून येईल. वत्सा लागी धेनू जशी येते, गुरुचरित्रात याचं वर्णन आहे की वत्स आपला दूध प्यायचे, त्याचं प्रेम जेव्हा उत्पन्न होतं तेव्हा ती धेनू धावत आपल्या वत्साकडे येते. तसा श्री गुरु, तसा श्री विठ्ठल तुमच्याकडे धावत येईल. अशी स्थिती, असे आतली स्थिती तुमची तुम्ही तयार करा. ही जेव्हा तयार कराल तेव्हा तो धावत येईल तुमच्याकडे. दावनी श्रीमुख दावी देवा. केवळ मुख पाहिलं की झालं हो. गुरुचं मुख, गुरुच्या मुखावरचं हास्य पाहिलं की शिष्य संपून जातो. ते हास्य अत्यंत पवित्र असतं. त्या हास्यामध्ये कुठलाही स्वार्थ नसतो, त्या हास्यामध्ये कुठलीही अपेक्षा नसते. अपेक्षा असते फक्त आपल्या सत्शिष्यानी सत्शिष्य व्हावं.
खरी आतून आग त्याला उत्पन्न व्हावी, ज्ञानाची आग, स्वत्वाची आग, मला समजून घेण्याची आग. जो स्वतःला समजेल तो गुरुला समजेल. आणि हे गुरुला समजणं हे अत्यंत आवश्यक आहे. आजच्या दृष्टी तुम्ही आजच्या या दिवशी आपण धारण करा हा विचार की मी गुरुला समजून घेतल्याशिवाय राहणार नाही, मी गुरुशी एकरूप झाल्याशिवाय राहणार नाही, मी गुरुमध्ये माझं स्वत्व सगळं विलीन केल्याशिवाय राहणार नाही. मग माझं काही राहणारच नाही. मग मागणारा कोण? मी काय मागणार त्याच्याकडे? कारण मी काही मागायला मी शिल्लकच राहत नाही. अशी जेव्हा आपली अवस्था येईल तेव्हा कुठेतरी तुमचा थोडासा बेडा पार पडेल. स्वार्थ ठेवू नका, षड्रिपू ठेवू नका, ठेवू नका तुमच्यापाशी तुमचं काहीच ठेवू नका. हे सगळं त्याला अर्पण करायचं आहे. ज्या क्षणी हे अर्पण कराल आतपासून खरं अर्पण अर्पित होईल त्या क्षणी तो तुमच्यावर कृपा करेल. नमस्कार, पुन्हा भेटू.